नमस्कार, मी भाग्यश्री, Bhagyas lifestyle आणि ब्लॉग मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, लवकरच मार्गशीर्ष महिना येतोय आणि मार्गशीर्ष महिना म्हटला तर अगदी महिना असा की देवीचा, म्हणजे आपण त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचा आपण उपवास करतो आणि महालक्ष्मीचे हे उपवास असतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातले जे मार्गशीर्षचे पूजा जी आपण मांडतो, म्हणजे मार्गशीर्षचे गुरुवारची व्रत जे कसं करतो, त्याची पूजा कशी पद्धतीने मांडायचं, महालक्ष्मीचे कलश कसं स्थापन करायचं, त्याचं डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं ते बघूया. सगळ्यात आधी आपण काय करतोय तर जी जागा स्वच्छ करून घेतलेली आहे, जिथं आपल्याला पूजा मार्गशीर्षचा घ्यायची आहे तिथं आपण स्वच्छ जागा करून घेतलेली आहे आणि मधोमध आपण एक स्वस्तिक काढून घेतोय. कुठलीही पूजा काढताना सुरुवातीला खाली आपण जमिनीवरती एक स्वस्तिक काढून घेतोय. आता तुम्ही हातानेही स्वस्तिक काढू शकता, माझ्याकडे छाप होता रांगोळीचा म्हणून डिरेक्टली मी इथं स्वस्तिकचा छाप उठवून घेतेय. सुंदर असा छाप उठवलाय. आता आपल्याला थोडंसं हळदी कुंकू वाहूया. थोडेसे आपण हळदी कुंकू टाकून घेतोय. त्याच्यानंतर आपण इथे पाट ठेवतोय. तुमच्याकडे जर पाट अवेलेबल असेल तर तुम्ही पाट ठेवू शकता. बघा, इथे आपण स्वस्तिक घेतलेला आहे. स्वस्तिक वरती आपण पाट ठेवतोय. हा पाट स्वच्छ धुवून घ्यायचा आणि खाली आपलं स्वस्तिक आपण काढून हळदी कुंकू वाहून घेतलंय. त्यानंतर पाट घेतलाय, पाट घेऊ शकता, चौरंग घेऊ शकता. त्याच्यानंतर एक वस्त्र घ्यायचंय. वस्त्र सहसा लाल कलरचं घ्या. देवाची आपण पूजा मार्गशीर्षची करतोय, त्यामुळे पूजा तुमच्याकडे जर लाल वस्त्र असेल तर ते तुम्ही अंथरून घ्यायचंय. अशा प्रकारे मी वस्त्र अंथरून घेतलंय. आता आपण पूजेला स्टार्ट करू. आपण काय केलंय तर जिथं आपल्याला पूजा मांडायची ती जागा स्वच्छ झाडून पुसून घेतली. त्यानंतर खाली आपण स्वस्तिक काढले, हळदी कुंकू लावून घेतलंय. त्यानंतर पाट घरामध्ये अवेलेबल होता म्हणून बघा इथं मी पाट ठेवलेला आहे, पाट ठेवलाय. त्याच्यानंतर आपण देवाचं तिथं स्वच्छ वस्त्र घेतलेलं आहे, हे वस्त्र स्वच्छ धुवून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण काय करतोय तर पूजा मांडायला सुरुवात करतोय. आपल्याला देवीचं मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मीचं आपण पूजन करतोय, त्यासाठी देवीचं आपल्याला स्थापना करायची. त्यासाठी बघा तांदूळ घेतलेत. सर्वात आधी आपल्याला इथे कलश मांडण्यासाठी आपल्याला इथं तांदळाची आरास करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं अष्टकमल काढून घ्यायचंय. बघा अष्टकमल काढून घेतलाय. त्यानंतर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचंय.
त्यानंतर आपण पाटाची पूजा करून घेतली आहे, पाट मांडून घेतलाय. त्यानंतर कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपल्याला सुरुवात करायची असते ते म्हणजे दीप दीपापासून सुरुवात करायची. म्हणजे सुरुवातीला दीप प्रज्वलन करायची आणि दिव्याची पूजा करायची. तर बघा इथे मी दोन समया घेतलेल्या आहेत आणि या समयामध्ये तेल टाकून घेतले, वाती लावून घेतल्यात. आता आपण सुरुवातीला देवा दिव्यांची पूजा करून घेऊ. तर इथे आपल्याला थोडी थोडी तांदळाची आरास करून घ्यायचे. तांदळाची आरास करून घेतली, त्याच्यावरती थोडेसे आपण हळदी कुंकू वाहून घेऊ. तांदळाची आरास टाकली आहे दोन्ही साईडला. त्याच्यानंतर आरास मांडून आपण हळदी कुंकू लावलाय. त्यानंतर दिवे ठेवून घेऊ. त्यानंतर दिवे हे प्रज्वलन करू, कारण कुठलीही पूजा करताना आधी दिव्यांची पूजा करून घ्यायची आणि दिवा दिवा पेटवून घ्यायचा, त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करायची. छान, आता आपले दिवे पेटवून झालेत. आता आपण इथे तांदळाची आरास करून घेतलेली आहे, अष्टकमल आपण काढून घेतलाय. आता आपण सुरुवातीला खाली थोडीशी देवी पुढे रांगोळी काढून घेऊ. बघा आपण लक्ष्मीचे पावलं काढून घेतलेत. आता ह्या पावलांना आपण रांगोळीने सजूया. लक्ष्मी मातेचं पाऊल आपण लाल कलरनी काढतोय, लाल कलरच्या रांगोळीने काढतोय. जणू महा आज आपल्याकडे घरी महालक्ष्मीला आपण आमंत्रण दिलंय आणि आपण महालक्ष्मीचं पूजा करून कलश कोला आपण आज घरी आमंत्रण देतोय. आणि मार्गशीर्ष महिना असा महिना आहे की या दिवशी ह्या महिन्यामध्ये अगदी प्रसन्न वाटतं आणि महालक्ष्मीचे प्रत्येक गुरुवार करताना, प्रत्येक गुरुवारचे उपवास करताना, व्रत करताना अगदी मनापासून आनंद होतो. अगदी कुमारिकांपासून सवाशींपर्यंत सुवासिनी सुद्धा हा उपवास करतात आणि आनंदाने उपवास करतात. आणि हे व्रत नक्की करा, ह्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल आणि त्याची प्रचितीही आपल्याला येते. मनापासून ह्याची महालक्ष्मीची पूजा नक्कीच करावी मैत्रिणींनो. बघा सुंदर असं महालक्ष्मीचे पावलं आपण रांगोळीने सजवून घेतलेत. आता आपण मध्ये एक स्वस्तिक काढूया. आता आपण एक स्वस्तिक पाटाच्या खाली काढून घेतलेलं होतं, आता एक मध्ये आपण स्वस्तिक काढून घेतोय. स्वस्तिक काढलंय, आता थोडंसं त्याच्यावरती आपण हळदी कुंकू टाकू.
आता कुठलीही पूजा करताना सर्वात आधी पूजा करतात ती म्हणजे गणपती बाप्पाची. आपण करतोय पूजा, गणपती बाप्पाची आपण स्थापना करतोय, ह्या गणपती बाप्पाची आपण पूजा करतो. प्रत्येकाच्या घरातच गणपती बाप्पाची मूर्ती असेलच असं नाही. तुम्ही मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा किंवा फोटो असेल तर त्याची पूजा करा किंवा फोटो मूर्तीही नसेल तर तुम्ही सुपारी मांडून सुपारीचीही पूजा करू शकता. तर इथे मी गणपती बाप्पाची मूर्ती घेतली, त्यासाठी खाली आपण आधी तांदळाची रास करतोय. तांदळाची रास करून थोडंसं हळदी कुंकू वाहून घेतोय. आता ही गणपती बाप्पांची पूजा करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणून तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पा विराजमान केल्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहून घेतोय. त्यानंतर आपण पानाचा विडा गणपती बाप्पाला ठेवतोय. गणपती बाप्पाला पानाचा विडा ठेवतोय. तुमच्याकडे जर घरात दुर्वा अवेलेबल, तुमच्या घरात जर दुर्वा असतील तर तुम्ही दुर्वाही ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पाला फुल, लाल फुल आवडतं म्हणून आपण इथे गुलाबाचं फुल ठेवूया. त्याच्या आपण चरणी गुलाबाचं फुल वाहूया. त्याच्यानंतर आपण पूजा मांडतोय ती म्हणजे महालक्ष्मी. महालक्ष्मीसाठी इथे आपण तांदळाची अरस केली, अष्टकमल काढून घेतलंय. आता आपण ह्याच्यावरती कलश पूजन करून घेऊ. त्यानंतर असं कलश घेतलाय. तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ नक्कीच पाहिला असेल, नसेल पाहिला तर ह्या ह्या व्हिडिओच्या आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देईल की कलश पूजन करताना कलश डेकोरेशन कसं करायचं. अगदी सुंदर घरात लक्ष्मी वाटते, अगदी खरेच महालक्ष्मी घरी आली असं प्रसन्न घरात वाटतं. त्यासाठी काय केलंय बघा, कलश घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही तांब्याचा तांब्या घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर गडवा असेल तर त्याला गडवा म्हणतात किंवा तांब्याचा तांब्या म्हणतात. मी तर कळशी सारखे होतं ते घेतलंय. त्यानंतर घरात ब्लाऊज पीस होता तर ब्लाऊज पीसने मी थोडक्यात देवीला साडी नेसवली. जे दागिने होते ते दागिने परिधान केलेत आणि अशा प्रकारे मी कलश पूजन केले, म्हणजे कलशाला मी सजावट केलेली आहे. हे कंपल्सरी नाही, तुम्ही साधे गडव्यामध्ये तांब्याचा तांब्यावरती ठेवून तसंही पूजा करू शकता. तर इथे मी खाली स्वस्तिक काढून कलश लावून घेतलाय. त्याच्यानंतर कलशमध्ये आपण कलश मांडून घेऊ. त्यासाठी बघा इथं मी हळदी कुंकू लावून घेतलंय, त्याच्यावरती आपण कलश स्थापन करूया. आता ही पूजा करताना आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असं आपल्याला जप करायचंय. महा निम्म्यापर्यंत पाणी टाकून घ्यायचंय. पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये ह्याच्यामध्ये कलशमध्ये आपण पाणी घातले, त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला अक्षता टाकून घ्यायच्यात. त्याच्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे.
आणि ही पूजा करताना आपल्याला ओम महालक्ष्मी नमः कुंकू टाकून झालंय, त्यानंतर हळद ओम महालक्ष्मी नमः, त्यानंतर आपल्याला एक सुपारी टाकायची आहे ओम महालक्ष्मी नमः. त्यानंतर आपल्याला ओम महालक्ष्मी नमः. तुमच्याकडे इथे जर दुर्वा असतील तर दुर्वाचं पण तुम्ही एक दुर्वा त्यात टाकू शकता. आता माझ्याकडे दुर्वा अवेलेबल नाही म्हणून मी एक फूल टाकतीये. ओम महालक्ष्मी नमः. त्यानंतर बघा आपण कलश सजवून घेतलाय. त्याच्यानंतर आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहेत. आता ह्याला नागिनीची पानं म्हणतात, नागिनीची पानं म्हणतात. कुठलीही तुम्ही पाच पानं ठेवू शकता, म्हणजे फळांची वेगवेगळ्या फळांची पाच पानं किंवा आंब्याची डाळ असेल तर त्याचं पाच पानं किंवा नागिनीची पानं ठेवू शकता. आता माझ्याकडे आंब्याची पानं नव्हती म्हणून नागिनीची मी पाच पानं घेतलीत आणि ती आपण कलशवरती मांडतोय. बघा आपण अशी लक्ष महालक्ष्मी आपण आपल्या घरात आपण विराजमान केलेली आहे. त्यानंतर देवघरावर जर तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल महालक्ष्मीची तर त्याचीही पूजा करून घ्या, किंवा फोटो असेल तर त्याचीही पूजा करून घ्या. माझ्या इकडे महालक्ष्मीचा घरात फोटो नाही पण माझ्याकडे चांदीची मूर्ती आहे म्हणून मी तिचीही पूजा करून घेते. तर सर्वात आधी पुन्हा आपल्याला थोडीशी तांदळाची आरास काढून घ्यायची आहे. तर मी इथे मांडून घेते. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. थोडंसं हळदी कुंकू टाकतोय. ओम महालक्ष्मी नमः. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती लक्ष्मी देवी विराजमान करतोय. ओम महालक्ष्मी नमः. लक्ष्मी देवीला पुन्हा हळदी कुंकू लावून घेतोय. ओम महालक्ष्मी नमः. पुन्हा आपण पानाचा विडा ठेवतोय. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. लक्ष्मी देवीला फुल आपण वाहतोय. त्यानंतर मग बघा बाजारामध्ये श्री महालक्ष्मीच महात्म्य म्हणजे श्री महालक्ष्मीचं महात्म्य सांगणारं असं एक व्रतकथा असलेलं पूजा विधीचं असं पुस्तक मिळतं. अगदी किंमत पाच ते सात रुपयाला हे पुस्तक असतं. आणि ह्याच्यावरती ह्याच्यामध्ये बघा पुस्तकाच्या असं श्रीयंत्र असतं, असं लक्ष्मी तर श्री महालक्ष्मी महात्म्य प्रसन्न, आणि इथं असं यंत्र असतं, त्याची आपल्याला पूजा करायची असते. तर तुम्ही अशी पान दुमडून अशीही पूजा करू शकता, अशीही या महालक्ष्मीची पूजा करू शकता किंवा या पुस्तकाची पूजा करा. मी दरवेळेस अशी डिरेक्टली पुस्तकाची पूजा करते. तर पुन्हा आपल्याला थोडीशी तांदळाची आरास करायची आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. थोडंसं हळदी कुंकू वाहून घेतोय. ओम महा ओम श्री महालक्ष्मी नमः. त्याच्यावरती आपण पुस्तक मांडतोय. ओम श्री महालक्ष्मी नमः. पुन्हा महालक्ष्मीला आपण हळदी कुंकू वाहतोय. ओम महालक्ष्मी नमः.
त्यानंतर महालक्ष्मीला आपण पानाचा विडा आणि फुल अर्पण करतोय. ओम श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, कुठलीही प्रकारची पाच फळं तुम्ही ठेवू शकता, म्हणजे वेगवेगळी पाच फळं ठेवा, ते आपण देवीला नैवेद्य म्हणून देतो. जर पाच फळं घरामध्ये अवेलेबल नसतील तर तुम्ही एकाच प्रकारची पाच फळं ठेवू शकता. आज मी केळीचा नैवेद्य देवीला दाखवणार आहे, तर मी पाच फळं म्हणून केळीचा नैवेद्य दाखवतीये. आपण देवीच्या पुढे नैवेद्य ठेवलेला आहे पाच फळांचा. आता त्याला दे आपण तीन वेळा पाणी अर्पण करून घेऊ. ओम श्री महालक्ष्मी नमः. जे फळं ठेवलेले आहे त्याची आपण पूजा करून घेतोय. त्याला थोडेसं हळदी कुंकू वाहून घेतोय, थोडे अक्षदा वाहतोय आणि त्याच्यावरती फुल अर्पण करतोय. त्यानंतर आपण देवीला एका ठिकाणी पाणी ठेवतोय. त्यानंतर बघा, अशी अशी बाजारात डायरेक्ट आपल्याला वटी मिळते. जर अशी वटी नसेल तर आपण ब्लाऊज पीसने देवीची ओटी भरून घ्यायची आहे. ओटी घ्यायची, एक ब्लाऊज पीस घ्यायचा, त्याच्यावरती खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम आणि सुपारी हे ठेवायचे आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहून देवीची ओटी भरायची. मी ते बाजारातून डायरेक्ट रेडीमेड अशी ओटी आणलेली आहे. ह्याच्यामध्ये बघा ब्लाऊज पीस आहे, हळदी कुंकू आहे, त्याच्यानंतर तांदूळ आहे ओटीचे. त्यानंतर बघा इथे ओटीमध्ये खाली बांगड्या देवीला दिल्यात, फणी आहेत, त्याच्यानंतर वेणी, फणी, आरसा हे सगळं देवीला आहे. त्याच्यानंतर इथे हळ हळ हळकुंड, बदाम, सुपारी, खारीक आणि खोबरं ह्याची मी देवीला ओटी वाहते. ओम श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर हळदी कुंकू वाहून घेऊ. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो आपण काय बघितलं तर मार्गशीर्ष गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत कसा करायची, व्रताची पूजा कशी करायची त्याची आज माहिती बघितली. त्याच्यामध्ये कलश डेकोरेशन कसं करायचं, त्यानंतर महालक्ष्मीची स्थापना कशी करायची, त्यानंतर पूजा विधी अगदी सोप्या पद्धतीने जी सर्वांना अगदी कुमारिकांपासून सवाशींपर्यंत सुहासिनीपर्यंत सगळ्यांना जमेल अशी ही पूजा विधी. आणि नक्कीच तुम्ही येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारची पूजा करताल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजा कशा पद्धतीने मांडणी करायची ती सोप्या पद्धतीने ते तुम्हाला कळलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.